आज फक्त ते टायमिंगला नाही येऊ दे, मग बघतो तिच्याकडं. 17 वेळा गडी माणसानेच आपलं मन मोकळं करायचं, आपणच बाई माणसाला माफी मागायची आणि यांनी काय करायचं? आज येऊ दे तिला, चुका करायच्या आणि वरून.
काय?
काय तुला 3 वेळा बोलावलं, देवळा मागं ये म्हणलं तिथं नाही येता आलं. सरमाडाच्या पेंडी मागं ये तिथं ये म्हणलं होतं सुडीपाशी, तिथं बी नाही येता आलं.
आता आले ना मी.
आता आले ना, काय फायदा आहे आता येऊन?
का काय फायदा नाही? जाऊ का मग?
जायसाठी यायचं होतं, यायचंच काय आला ना.
झालंय काय एवढं रागून बोलायची काय गरज आहे का पण?
मग तुला सांगितलं होतं ना, दुकानात गेली तर फक्त किराणा मालाच घेऊन यायचा.
काय
17 वेळा त्या दुकानदाराबरोबर बोलायची गरज नव्हती.
आता सांगायला तोंड तर उघडावं लागतं ना, मग बोलायला लागत नाही का?
हा, लाडाने बोलायची काही गरज नव्हती ना,
कधी लाडाने बोलले मी?
सगळं कळतंय.
मी कवा लाडाने बोलले पण?
बरं आली ना आता इथं नको,
मग
थोडा आड बाजूला चल, नाही तर इथं उघड्या कुणी बी बघ ना आपल्याला,
आता रानमाळाला कोण येत असतं का
कोणी बी याच्यात जत्रा भावाली.
असं म्हणतो होय?
हा,
मग कुठं जायचं पण?
माझ्या डोक्यात हाय एक जागा,
म्हणजे शोधून बी ठेवली होय.
मग जी माझ्या डोक्यात आहे ती कोणाच्याच डोक्यात नाही.
हम्म.
चल लवकर ये, लवकर ये.
आता
आता आहे ना ते बघ, त्या वाड्यात कोणी येत बी नाही.
हा
हा, म्हणजे आपल्याला कोणी बघणार बी नाही. हा, म्हणजे आपण आपलं काम चिटकून मारून म्हणजे पटकन उरकून जाऊ ना.
कसलं काम?
हा,
लई जागा भारी बघितली. हा
मी काय म्हणतो ऐक ना,
हा,
तू असं आहे ना कुणाबरोबर बोललेलं मला तर देखवत नाही बरं का. हा, काय करत जाऊ ना मग, मग तू नीट करीत जा मग.
तू असं नको ना करत जाऊ. काय
हा, हे आपलं जर वागणं बोलणं,
असं असं थोडीच असतं, कुणाबरोबर बोलायचंच नाही. हा
हा मग बोलायचं पण थोडं बोलायचं, मोजकं बोलायचं, कामापुरतं बोलायचं. हा, असं
हम्म.
अगं असं लोकांना दिसलं पाहिजे ना कपल, आपण कपल वाटलं पाहिजे का नाही?
माझा हात कोण असं गळ्यात टाकतं होय पण?
मग कोणाचा टाकणार मग, काय दुसऱ्याच टाकू का?
तू टाकायचा असतो, मी नाही.
टाकीन मी बी, पण असं आपण गावाकडलं कपल वाटलं पाहिजे, कपल असं नाही का, असं प्रेमाने बोललेलं पाहिजे ना, आपलं आहे का नाही तसं जीव
हां. दाखवायचंय कुणाला?
म्हणजे मनाला.
मनाला ना?
अगं आपल्या मनाला पटलं पाहिजे.
हं. हं.
माझा तुझ्यावर जीव आहे, तुझा माझ्यावर जीव आहे, आणि मग पटकन करून मोकळं होऊ.
काय?
प्रेम प्रेम करून मोकळं होऊ, कळलं का?
प्रेम.
आणि इथं आहे ना जरा जपून, नाहीतर मुंगळे ना मुंगळं असं साडी साडीने वर चढात्यात, कळलं का?
काय? हां. मला कळतंय काय चाललंय ते.
हा तसं मी बी एक मुंगळाचे
हां. हो तिकडं. नाही तर काय?
असू दे ना पण
मग?
पण हा
पण ना, तू असं का करतो मला तेच कळत नाही.
मग कसं करू?
कशाला मला इकडे तिकडे बोलवीत असतो बरं? देवळाच्या मागं येऊन, दुकानाच्या मागं येऊन. लोक असतात की तिथं.
भेटाय बोलतोय काय उग मला बी खाज नाही.
पण तरी पण तिथं लोक नसतात का? आता तू इकडे बोलवलं, मी आले का नाही आले सांग बरं मला.
ते बी म्हणा खरं आहे म्हणा.
आणि मग?
मग एक काम कर ना, आपल्याला डाव टाकायचा आहे, काहीतरी डाव रचायचा आहे आपल्याला वेगळा.
हम्म. हा? कसला?
मग त्याला तू साथ देशील का? हा? ह्या कानाच त्या कानाला कळलं नाही पाहिजे.
हम्म. कसला? पण?
जो तेच ना, त्या नवऱ्यानं तो जो डाव रची ते
हां. हम्म.
तसला काहीतरी जरा वेगळा भारी इथं नाही म्हणजे 2 दिवसांनी करू पण करायचं का तसलं?
इथं.
मग मग चला आता याचं आता विचार करू.
चालतंय.
ह्या कानाच त्या कानाला नाही कळलं पाहिजे, डाव तर टाकायचा आहे, मग बघू मग.
हां. बर.
बरं ऐक ना, तर तुला ना पप्पी देणार ना मी मग.
हं. मला काय देणार ते सांगा तुम्ही. असं नाही. म्हणजे तुम्ही माझ्या नवऱ्याबरोबर करते तसं करायला लावणार आणि मग काहीतरी दिलं पाहिजे ना.
हा काय पाहिजे बोल, काय पाहिजे?
हा? काय पाहिजे?
हा
मला एक फोन घेऊन देतान काय?
ऐक, पुढल्या वर्षी दिला चल बड्डेला.
हा?
आताच बड्डे झाला ना तुया, पुढल्या बड्डेला देतो तुला मी. हा चल,
असं कुठं असतं का पुढच्या पडलेलं पार?
लय येळ लावू नको ना तू, नाही इथं आपला डाव खतम होईल. चल लवकर पटकन. हा चल, नक्की देणार मी नक्की.
देणार ना नक्की?
हा चल लवकर चल, ऐक, डाव टाकू चल.
हं, हं, हं.
काय लेखानो ते, अरे मला मला ती साहेब बोंबलल की, कळत नाही का तुम्हाला? होय, सगळे झाडाची वाट लावून टाकली. याला माळ रानावर झाडं लावायचंच मुश्किल आहे बाबा. वैताग आला नुसतं या जनावर कराने, नुसती झाडं तोडून टाकलेली ती. काय करायचं? नको नको झालेलं येऊन थांबायचं आणि सगळ्या झाडांची वाट लागलेली असती. अरे पोरानं जरा ती जनावर घ्या तिकडं, काय सांगितलेलं कळत नाही का तुम्हाला?
डाव मी 100% डाव दाखवा.
वरडून नरड कोरडं पडलं तिच्याला. ए इकडे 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 चल. काय रे इकडे काय करताय?
हा
अलीकडे अलीकडे जरा चल. ये इथं. ए पोरी काय ग इथं माळरानात का हाय?
मावल्याच्या पाया पडायला आलो होतो.
इथं कुठं आहे मावलाईचं देऊळ?
ह्या अंगाला आहे. माझ्या आजी म्हणली ह्या अंगाला मावला आहे, पाया पडून आण तिथं.
<coughs> या अंगाला मावला येत?
हा
अरे काय मला येड फिड समजताय काय? ही सगळा डोंगराळ भाग आहे, इथं झाडं लावलेली इथं सरकारी.
अहो हाय तिथं, तुम्ही बघितलं नसन.
कुठं आहेत?
हाय की वरच्या बाजूला.
नीट खरं सांगा पोरानो, मी तर रोज असतोय, रोज सगळं लक्ष देतोय.
ते पुरातन जुन्या होत्या, जुन्या होत्या, आता नाही. तवा होत्या म्हाताऱ्या कोताऱ्या मानायच्या, आम्हाला बी दिसल्या नाही म्हणून आम्ही चाललोय आता माघारी.
हा
दर्शन घेतलं मला लावून दिसत नाही, कुठं चालला होता?
दर्शन म्हणजे आपलं लांबूनच दर्शन घेतलं
हा.
हा
मावल्याच्या, लांबून घेतलंय आणि चला आपल्याला जायचं एक उशीर.
ए इकडे नीट या, अलीकडे अलीकडे नीट.
काय आलं?
ए बाई तुला काही वेगळं सांगावं लागतं काय?
हा
काय?
तुम्ही दोघ कोण आहे का आहे मला पहिलं कळलं पाहिजे.
कोण आहे मग?
हा या असले लपडे करायला तुम्ही इकडे येताय.
अहो,
लफडी नाही, काही तोंडाला येईन तसं असं कचा कचा बोलू नका.
अय मी कोण आहे माहित आहे का?
हिचा मी सख्खा आहे. कोण आहे तुम्ही?
कोण आहे माहित आहे का? ही सगळी देखरेख मला करावी लागते.
कोण आहे? हा हा देखरेख कर तुम्ही काय का हे ताब्यात?
हा आणि मग
मग मग ये ना, मी ना हिचा सख्खा आहे.
आ, आ, आ. हा हा
हा आणि ती माझी सखी आहे.
काय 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 तुझी बायको आहे होय ती?
हा हा
हा बा कोय आहे ना बाई,
खरं
हा.
बायकोच आहे.
मला काय गांडवायचं नाही, मी सांगायला लागलो.
नाही नाही बायको आहे.
अहो
तुम्ही इथं येऊन नाही ते चाळे करण्यासाठी लपडे करताय.
आई शपथ नाही, आई शपथ अजिबात असं असं तसलं काही नाही.
हा, तसं काही नाही अहो, अजिबात नाही.
होय,
नाही नाही
हा
आई शपथ घेतली की संपलं का? लावू का फोन?
लावा.
पोलिसाला फोन लावू का?
नका ना, नका पोलीस
हा आता कसं होतं, पोलिसाला लावू का फोन?
आमची ना बांधावरून घरी लय भांडणं झालेली आधीच, आणि पोलीस त्याच्यामुळं 7-8 दिवस झाले माझ्या बापाला घेऊन गेलेली, त्याच्यामुळे पोलिसाला मी लय घाबरवतो.
हा आता नवरा बायको आहो ना तुम्ही?
नाही आम्ही नावर ऐकूया
हा हा.
हा मग मग घरी खाशी करायची ना, हिथं का आहे?
पण करतो घरी. चल बाई घरीच कर.
थांब, परत जर हिथं दिसलात काय गावात सगळ्यांसमोर तुम्हाला उभं करीन दोघाली.
नाही नाही हा नाही परत नाही दिसणार.
अरे जरा अक्कल घाण ठेवा.
हा
अहो ते आमची म्हातारी ते सारखी घरातच असतात ना, म्हणून आम्ही आलो होतो इकडं.
हा होय,
म्हातारी काय करते तवा?
अहो आता तुम्हाला कसं सांगायचं, सांगा की कसं सांगायचं.
होय
म्हणजे म्हातारे आम्हाला काय करू देत नाही हो लगेच नाही.
हा काय मग हिथं माळ रानात सगळं काय मोकळं करता काय?
अहो देवपूजा करू देत नाही घरी, म्हणतील बाहेर जा, परत नाही यायचो. चल तू याच्या आईला.
हा.
कुठून कुठून येते दलिंदर काय माहिती जे आयला, डोक्याला ताप आहे, सगळं वाट लावून टाकते ती. ए पोरानं घ्या की जनावर तिकडं. काही वेगळं सांगावं लागतं का तुम्हाला? श्यामायला.